श्री दुर्गा सप्तशती अध्याय पाचवा. देवीशी स्तविती देव सांगती चंडमुंडते शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे. विनियोग. ओम अस्य श्री उत्तरचरित्रस्य रुद्र ऋषिः श्री महासरस्वती देवता अनुष्टुप् छन्दः भीमाशक्तिः भ्रामरी बीजं सूर्यस्तत्त्वं सामवेदः स्वरूपं श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तरचरित्रपाठे विनियोगः. ध्यान. ओम घंटाशूलहलानि शंखमुसला चक्रधनुसायका हस्ताब्धिधरुणी शरदशशी जशी कांती मनोहारिका गौरी देह समुद्भवा त्रिजगता आधारभूता महा भावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले स्वाहा. ओम क्लीं ऋषिरुवाच. पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला शचीपती त्रैलोक्य यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले. सूर्य चंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पद तया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातुनी देवतांशी बाहेर दैत्य काढिती अपराजिता देवीचे देवास्मरण जाहले. आपत्ती काली स्मरता मज निश्चित धावने देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका आठवोनी वरा लागी संकटी सोडवीन मी. देवता चिंतुनी ऐशा हिमालय गिरीवरी भगवती विष्णू माया स्तविती मन लावूनी. देवा उचू. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः. दुर्गा तू दुर्गाम पारा तू सार सर्वकारिणी ख्याती आणिक तू कृष्णा धुम्रेशी नित्यवंदन अतिसौम्या अतिरौद्रा वारंवार प्रणामहा. नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये बुद्धिरूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रारूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधारूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छायारूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकला माझी शक्तिरूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णारूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमारूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दयारूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी तुष्टीरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्तजी, जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभीष्ट लाभे स्तविती जिला सूर, जियेस सेवी पहिले सुरेश्वर, कल्याणकारी जगदंब ईश्वरी, नसो आम्हाला विपदा कदापिही. उदंड दैत्य ग्रसिता आम्हा सुरा, प्रणाम आम्ही करतो निरंतरा, विनम्र भावे स्मरता तिला झणी, आम्हा न राहो विपदा कदा कुनी. ऋषिरुवाच. देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी, त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तत्क्षणी. विचारिता ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदरा, उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला, स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुच्छ लेखले, पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे. पार्वतीपासूनी तेथे अंबिकोद्भव जाहला, कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी. कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी जाहली. हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु. शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंडमुंडते, पाहती अंबिकेचिया लावण्य देह यष्टीशी, जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी, हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमानजी, नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे. असुरेश्वर तू शूर तूच ती भोगकामिनी, स्त्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वत्र फाकली.
हिमाचलावरी अजुनी पहा जाऊनी तू स्वये. मणी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका. ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभो. पारिजात तरु श्रेष्ठ अश्व उच्चैश्रवा तुवा. ऐरावत गजरत्न इंद्रपासून घेतले. हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या. विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तोत्वा महापद्म हिरावला. किंजल्किनी युग्ममाला सागराने तुला दिली. कांचनस्त्रावी जे छत्र होते वरुणाचिया घरी प्रजापतीचिया पाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रांतिदा मृत्यू शक्ती सागरातील रत्न जे. वरुण पाशतो आज निशुंभाजवळी असे. अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित. अर्पिले तुज दैत्येशा सर्व रत्ने तुझ्या घरी. स्त्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये नृपा. कल्याणमयी ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषिरुवाच. ऐकूनी चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे. सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे तया दूता. आज्ञेने माझिया जावे बोलावे देवीशी असे. उपाय योजुनी ऐसा आणावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी. मधुर कोमलवाणी बोलला देवीशी असा. दूत उवाच. देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर. दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या. अव्याहात सर्वत्र आज्ञा मानिती देवता. ऐशा त्या दैत्यश्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो. मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता. यज्ञभागही मी सर्वा भिन्न भिन्न समर्पितो. त्रैलोक्यी रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची. ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे. उच्चैश्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी. देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिती मला. देव गंधर्व नागांचे जवळी रत्न थोर जे. ते सर्व माझिया पाशी सध्या आहेत सुंदरी. स्त्रीरत्न थोर तू विश्वी आम्ही मानितो तुला. रत्न भोगते आम्हापाशी त्वा यावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेवतू. सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचे वरी. परमेश्वर्य अतुल पावशी मदनुग्रहे. विवरुणी बुद्धीशी व्हावी पत्नी तुवा मज. ऋषिरुवाच. ऐकोनी दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित. गंभीर बोलली त्याशी जी धरी त्रयलोक हे. देवी उवाच. सत्य तू बोलला दूता अल्प मिथ्या नसे इथे. परी मत्प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा. करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय. मज जिंकील संग्रामी मम गर्वास नाशवी. माझ्या सम असे शूर होईल पती तो मज. शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुनी त्वरे. वरावे मज जा सांग विलंब कायसा इथे. दूत उवाच. देवी गर्वांध तू होशी मज सांगू नको असे. शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे. देव दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता. एकटी नार तू कोठे युद्धात राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्री तया दैत्यासवे कैशी अबले रण इच्छिशी. शुंभ निशुंभाजवळी मानाने चल तू आता, नातरी केस ओढोनी तृणवत नेती ते तुला. देवी उवाच. शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कसे, निर्धार पहिला माझा विचारा वाचुनीच हा. आता तू सांग जाऊनी बोलिले ते मी आदरे, उचित करावे त्यांनी होईल मान्य जे तया. ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये पंचमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.